Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हिंदूच आहे ना तुम्ही पण? हा मग मग तुम्ही बघितला नाही का मनाचे श्लोक कोणाचे आहेत? कसं मान्य आहे मग? काय तुम्ही फक्त तुम्हाला काय हिंदू धर्माबद्दल काय नाही का?
अहो, आता आम्ही मंगला मंगला पण थिएटर बंद करून आलो, त्यांचं बी बंद करून त्यांच्या मॅनेजरने सांगितलं आम्ही पिक्चर लावणार नाही. तुम्ही पण थोडंसं घ्या ना मा जरा. अहो, आम्हाला आता माहिती पडलं की आता शो चालू आहे.
तुम्ही सोशल मीडियावर तुमचं.
सांगितलं जातंय की मशीद त्या ठिकाणी आहे. युनेस्कोनं पुरस्कार दिलेला आहे. इतिहासाचं विकृतीकरण बंद झालं पाहिजे. बंद करा, khalid ka shivaji बंद करा. पस्तीस टक्के मुस्लिम त्याच्यामध्ये होते शिखांच्या सैन्यात, असा खोटा इतिहास सांगितला जातोय. इतिहासाचं विकृतीकरण जे केलं जातंय khalid ka shivaji तुम्ही बंद झालं पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांना आवाहन आहे.
ठीक ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतं मी माफी मागावी, मला मी सगळ्यांना माझं समजतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या असतात, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो. अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.
नमस्कार, मी Abhijit karande. Mumbai Tak च्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राहत इंदोरी नावाचे एक खूप मोठे शायर होते. नुकतंच कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांचा एक खूप गाजलेला शेर आहे, लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, यहाँ पर सिर्फ हमारा मकान थोडी है. याचा अर्थ असा आहे की जर आग लागली तर मोहल्ल्यातली सगळीच घरं खाक होतील, त्यात केवळ माझं एकट्याचं घर थोडीच असणार आहे. म्हणजे एखादं संकट शेजारच्यावर आलंय म्हणून तुम्ही थांबू नका, त्याला मदतीला जा. उद्या ते संकट तुमच्याही दाराशी येऊ शक शकतं, हेच राहत इंदोरींना सांगायचं होतं. पण कदाचित आपला समाज किंवा आपले लोक ते सगळं विसरून गेलेली आहेत आणि म्हणूनच या अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत. घडलंय काय, तर घडलंय असं की दहा ऑक्टोबरला manache shlok नावाचा सिनेमा जो आहे तो प्रदर्शित झाला. हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे मृण्मयी देशपांडेंनी. आता या सिनेमाचं टायटल बघून काही लोकांना अचानकपणे आपल्या धर्मावरती कोणीतरी आक्रमण करतंय अशा पद्धतीचा आभास झाला आणि त्यांनी पुण्यामधल्या सिटी प्राईड कोथरूड जे थिएटर आहे तिथं जाऊन आरडाओरडा करून तो शो जो आहे तो बंद पाडला. अर्थात त्याच्यामध्ये आघाडीवरती होते त्या भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सरचिटणीस उज्ज्वला गौड आणि त्यांच्या नेतृत्वाखाली समस्त हिंदू आघाडीनं तिथं गदारोळ केला, पोस्टर फाडलं, तो सिनेमा बंद पाडला आणि त्या चित्रपटाचं नाव बदला. तुम्ही एका प्रकारे या नावाचा जो उपयोग केलेला आहे तो श्री स्वामी समर्थांचा अपमान करणारा आहे किंवा समर्थांचा, समर्थ रामदासांचा अपमान करणारा आहे. आणि या चित्रपटामध्ये किंवा कथेमध्ये संत परंपरेशी विसंगत, अश्लील किंवा विकृत काही दृश्य संवाद किंवा सादरीकरण असेल असेल तर तो सरळ सरळ समर्थांचा किंवा अवमान ठरेल असं त्यांचं म्हणणं होतं. मुद्दा असा आहे की त्यांनी चित्रपट बघितला होता का हा पहिला प्रश्न, पण तरीसुद्धा त्यांनी तो आरडाओरडा करून चित्रपट बंद पाडला आणि यामुळं अर्थात चित्रपटाचे जे निर्माते आहेत किंवा दिग्दर्शिका आहेत किंवा त्यात काम करणारे जे कलाकार आहेत ते हबकून गेले, कारण सेन्सॉरनं मान्यता दिलेला चित्रपट केवळ आणि केवळ कुणाला तरी वाटतंय की याच्यामध्ये असं काहीतरी असेल म्हणून तो बंद पाडला जातो आणि त्या चित्रपटाकडे लोकांनी पाठ फिरवू नये म्हणून अखेर चित्रपटाच्या ज्या दिग्दर्शिका आहेत मृण्मयी देशपांडे तरुण आहेत आणि त्यांनी अत्यंत चांगलं काम याआधीसुद्धा अनेक ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी हा निर्णय घेतला की चित्रपटाचं नाव बदलून टाकू. निर्मात्यांनी हा निर्णय घेतला, दिग्दर्शकांनी नाव बदलून टाकू आणि सोळा ऑक्टोबरला हा चित्रपट पुन्हा प्रदर्शित करू. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, संभाजीनगर, कोल्हापूर आणि बाकीच्या ठिकाणीसुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडल्या. मुद्दा असा आहे की ही काही पहिली घटना आहे का अशा पद्धतीनं काय म्हणू आपण त्याला की संस्कृतीचं किंवा धर्माचे रक्षण करते समोर येण्याची, तर ही पहिली घटना नाही आहे. ह्याच्या आधी एक घटना घडलेली होती आणि त्या चित्रपटाचं नाव होतं khalid ka shivaji. त्यालासुद्धा विरोध झालेला होता. हा चित्रपट तर म्हणजे कान्समध्ये दाखवला गेलेला होता आणि त्याचं खूप कौतुक झालेलं होतं आणि मार्शे दु फिल्म या विभागासाठी त्याची निवडसुद्धा झालेली होती आणि त्यावेळेला सुद्धा हिंदू महासंघ पुढे आला आणि त्यांनी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो बदलून सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून त्यांनी त्या चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी केलेली होती. आता मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत आहेत आणि एका पद्धतीनं आपल्या संस्कृतीवरती, आपल्या धर्मावरती कोणीतरी आक्रमण करतंय अशा पद्धतीचा ज्यावेळेला त्यांना भास होतोय किंवा आभास होतोय त्यावेळेला त्यांनी ते चित्रपट मूळतः पाहिलेत का? आता उज्ज्वला गौड यांनी हा चित्रपट पाहिला होता का? तर माझ्या माहितीमध्ये त्यांनी काही तो चित्रपट पाहिला नव्हता, कारण चित्रपट पाहण्याआधीच त्यांनी तो बंद पाडला आणि त्याच्यामुळं खूप मोठं नुकसान जे आहे ते एका प्रकारे निर्मात्या दिग्दर्शकांना झालं. आता या याच क्रमातली एक तिसरी घटना घडली होती. ती तिसरी घटना घडली होती मुंबईतल्या कस्तुरबा रुग्णालयामध्ये. तिथे कदम नावाचे एक कर्मचारी होते आणि ते निवृत्त झाले. ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना राजेंद्र कदम यांनी पुस्तकं भेट दिली. म्हणजे जाताना आपण म्हणतो ना की आपण जाता जाता काही गोष्टी भेट देऊयात, तर त्यातलं एक पुस्तक होतं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे, ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे, देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे असं या पुस्तकाचं नाव आहे. prabhodhankar ठाकरे म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, श्रीकांत ठाकरे, राज ठाकरे यांचे वडील, यां राज ठाकरे यांचे आजोबा. आता उद्धव आणि राज ठाकरे यांच्या आजोबांचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक भेट दिल्यानंतर तिथल्या ज्या काही इतर महिला कर्मचारी होत्या त्यांना असं लक्षात आलं की त्यांनी या सगळ्या देवळांचा ध देव देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकामुळे त्यांच्या भावना दुखावल्या, हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. आता हे पुस्तक कधी आलंय?
बघूया आपण त्याच्याकडे पण येऊयात. आणि भावना त्यांच्या आत्ता दुखावल्या आणि त्या महिलांनी काय केलं, परिचारिकांनी त्यांनी एका रूममध्ये बसवलं, त्या राजेंद्र कदम यांना जाब विचारला, जाब विचारून त्यांना अवमानित करण्याचा प्रयत्न केला. त्याचा व्हिडिओसुद्धा समोर आलेला होता आणि त्यांच्यासमोर एका प्रकारे ही पुस्तकं त्यांच्यावरती फेकून मारल्याचा दावा नंतर कदम यांनी केलेला होता. नंतर त्यांनी त्याची तक्रारसुद्धा दिली. मुद्दा काय आहे? मुद्दा हा आहे की हा अधिकार जो आहे तो हा अधिकार या लोकांना दिला कुणी? आता मनाचे श्लोक हा चित्रपट ज्यावेळेला प्रदर्शित होतो आहे त्यावेळेला तो सक्षम असलेल्या आपल्या सेन्सॉर बोर्डाकडे गेलेला आहे. सेन्सॉर बोर्डानं त्याला आत्ताची सामाजिक राजकीय परिस्थिती सेन्सॉर बोर्डाला सुद्धा ठाऊक आहे. सेन्सॉर बोर्डानं तो चित्रपट बघितलेला आहे. याचा अर्थ असा आहे की सर्व म्हणजे कलेचा आदर अस असताना सुद्धा सेन्सॉर बोर्डाला आजूबाजूच्या एकूण वातावरणाचा सुद्धा अंदाज आहे आणि सेन्सॉर बोर्डावरती सध्याची जी काही मंडळी असतात ती एकूणच राज्य सरकारनं केंद्र सरकारनं नेमलेली ही सगळी मंडळी असतात. त्यामुळे त्यांना एकूण परीघ जो आहे तो तशाच पद्धतीची इकोसिस्टम पण तयार झालेली असते. आता त्यांनी हा चित्रपट एकदा मान्य केल्यानंतर किंवा त्याला प्रदर्शनाला मान्यता दिल्यानंतर अशा पद्धतीनं मनाच्या श्लोकवरती भाजपच्या धर्मरक्षक असलेल्या उज्ज्वला गौड यांनी इतक्या आक्रमकपणे चाल करून येण्याचं कारण काय? जर त्यांना काही आक्षेप होता तर त्या सेन्सॉर बोर्डाकडे जाऊ शकल्या असत्या. जर त्यांना काही आक्षेप असेल या चित्रपटाबद्दल तर त्या पोलिसात जाऊ शकल्या असत्या. जर त्यांना काही आक्षेप असेल या चित्रपटाकडे तर त्या सरकारकडे जाऊ शकल्या असत्या. पण तसं न करता एका प्रकारे हा दहशत माजवण्याचा प्रकार आहे. ही दहशत कुणावरती आहे? ही दहशत आहे प्रेक्षकांवरती. ही प्रेक्षकांवरती दहशत आहे, कारण की तुम्ही जर अशा पद्धतीचा चित्रपट बघायला याल तर तिथं तुम्हाला अशा पद्धतीच्या अवमानाला, गोंधळाला किंबहुना एका प्रकारच्या भीतीला सामोरं जावं लागेल. अनेक कुटुंब आपल्या मुलाबाळांसकट चित्रपटगृहांमध्ये येतात आणि ती मग अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये चित्रपटगृहांमध्ये येतील का? दुसरा मुद्दा, ही दहशत आहे निर्मात्यांवरती, दिग्दर्शकांवरती आणि कलाकारांवरती. कला कला ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं, त्यांना विचार मांडण्याचं, त्यांच्या कलेमधून व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे. पण ते स्वातंत्र्य मला असं वाटतं की जे घटनेनं दिलेलं आहे ते स्वातंत्र्य नाकारण्याचा प्रकार आहे हा. आणि ते नाकारतंय कोण? तर हे तथाकथित धर्मरक्षक उज्ज्वला गौड आणि त्यांचे काय पक्षातले त्यांचे सहकारी वगैरे. अर्थात त्याच्यानंतर त्यांच्यावरती अलंकार पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल. पण त्याने सगळं काम संपणार आहे का? नाही संपणार आहे. त्याचं कारण असं आहे की झालेलं नुकसान भरून कोण काढणार? आता या मनाचे श्लोक नावाच्या चित्रपटाची जी काही बदनामी केली उज्ज्वला गौड यांनी, ती कोण भरून काढणार? उज्ज्वला गौड यांना अशा पद्धतीनं चित्रपट थांबवण्याचा अधिकार कुणी दिला? जर सेन्सॉर बोर्डानं हा चित्रपट मान्य केला असेल, याचा अर्थ असा आहे की सरकारच्या एका संस्थेनं हा चित्रपट मान्य केल्यानंतर जेव्हा केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकाच विचारांचं सरकार आहे त्यांनी हा चित्रपट मान्य केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं दहशत माजवू शकता का? राईटची परिस्थिती माजवू शकता का? चित्रपटाचे बोर्ड फाडून टाकले, फ्लेक्सेस फाडून टाकले, गोंधळ घातला तिथे आणि त्यामुळं या चित्रपटाचं नाव बदलण्याची वेळ जी आहे ती दिग्दर्शक आणि निर्मात्यांवरती आली. अनेक कलाकार, दिग्दर्शक, निर्माते त्याच्यावरती व्यक्त झाले आणि व्यक्त होऊन ते असं म्हणाले की घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही नाव बदलू नका. अर्थात आता काही लोक असं म्हणतील की मृण्मयी देशपांडे किंवा त्या चित्रपटाचे निर्माते, कलाकार जे आहेत ते घाबरले आणि त्यांनी नाव बदललं. मुद्दा असा आहे की हा घाबरण्याचा विषय नाही आहे. एखादी कलाकृती ज्यावेळेला तयार होते, एखादा चित्रपट ज्यावेळेला तयार होतो, त्यावेळेला त्याच्या पाठीमागे हजारो लोक जे असतात ते राबलेले असतात. मग ते तंत्रज्ञ असतील, कलाकार असतील, दिग्दर्शक असतील, निर्माते असतील, अगदी साऊंड ऑडिओपासून लाईट्स, कॅमेरा, अगदी स्पॉट बॉईजपासून ते चहा पाणी आणून देणाऱ्यांपर्यंत. आणि इतक्या सगळ्या लोकांची मेहनत, दोन तीन महिन्यांची मेहनत म्हणजे तो चित्रपट असतो. त्या चित्रपटामधून काहीतरी तुम्हाला द्यायचं असतं, तुमचं मनोरंजन करायचं असतं, त्यासाठी काहीतरी भांडवल लागलेलं असतं आणि त्याच्यामध्ये मोठं अर्थकारणसुद्धा असतं. आता एवढं मोठं नुकसान सहन करण्याची मला असं वाटतं की वेळ किंवा ती क्षमता प्रत्येकच कलाकारामध्ये, प्रत्येकच दिग्दर्शकामध्ये किंवा प्रत्येकच निर्मात्यामध्ये असेल का, तर ती कदाचित असणार नाही. आणि म्हणून जर त्यांनी असा हा निर्णय घेतला असेल तर ते एका प्रकारे घाबरले, मागे आले दोन पावलं असं म्हणू शकता तुम्ही. पण मुद्दा असा आहे की काय येणार नाहीत, कारण ही झुंडशाही जर अशा पद्धतीनं तुमच्या चित्रपटाच्या विरोधामध्ये चालून येत असेल आणि जर तुमच्या काय चित्रपटाला जर उद्या लोकच नाही आले, त्याच्यातून जे अर्थकारण आहे ते घडलंच नाही, त्या चित्रपटामधून पैसे वसूलच नाही झाले, तर मग त्याचा फायदा काय? कारण मग दुसरी कलाकृती निर्माण करण्यासाठी सुद्धा पैसेच लागतात, तिथं दुसरं कोणी स्पॉन्सर करायला येत नाही. khalid ka shivajiबद्दल सुद्धा असंच घडलं. पण khalid ka shivajiबद्दल सुद्धा ज्यावेळेला लोक व्यक्त झालेले होते त्यावेळेलाही तो एका प्रकारे तोकडा विरोध होता. त्याचं कारण असं होतं की तिथं सुद्धा हिं हिंदू संघटना समोर आलेल्या होत्या. khalid ka shivajiबद्दल सुद्धा हिंदू महासंघानं भूमिका घेतलेली होती आणि त्यांचं म्हणणं असं होतं की महाराजांचा इतिहास बदलायला निघाले आहेत. अरे जर महाराजांचा इतिहास बदलायला निघालेले असते हे चित्रपट निर्माते किंवा कलाकार किंवा दिग्दर्शक, तर मग सेन्सॉर बोर्डानं त्या चित्रपटाला मान्यता कशी काय दिली असती? आणि म्हणून धोका कुठे आहे, तर धोका इथे आहे, धोका तुमच्या आजूबाजूला आहे, धोका तुमच्या समोर आहे, तो तुम्हाला ओळखता आला पाहिजे. अशा पद्धतीनं धर्म, संस्कृती, भाषा आणि एकूणच कुठल्या तरी सिक्युरिटी कॉम्प्लेक्समधून दहशत माजवणारे लोक ही त्या लायकीचे आहेत का हे सुद्धा तपासलं पाहिजे. आता धर्माच देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे याच्याबद्दल बोलूयात. हे जे पुस्तक आहे हे प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे. हे प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं पुस्तक किती पानांचं पुस्तक आहे हे? ही पुनरावृत्ती आहे दोन हजार तेवीसची आणि मला असं वाटतं की ब काय इतक्या वर्षानंतर सुद्धा, साठ सत्तर वर्षानंतर सुद्धा हे पुस्तक तितकंच प्रेरणा दे. चोवीस पानांचं पुस्तक आहे, अवघ्या अवघ्या चोवीस पानांचं पुस्तक आहे. या चोवीस पानांच्या पुस्तकामध्ये प्रबोधनकारांनी काय केलं आहे तर जे आत्ता सांगितलं जाते त्याच्या परफेक्ट विरुद्ध त्यांनी काय भूमिका मांडलेली होती की तुम आमचं हिंदुत्व जे आहे ते शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे, तर ते मानवतावादी हिंदुत्व आहे. आणि ते काय म्हणतायत, आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे, प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्या बावळ्या खोळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनियेतला माणूस माणूस असून पशुपेक्षाही पशु बनला आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हलाखीचे मूळ भटांच्या पोटात आहे, त्यांच्या गोडबोल्या ओठात नव्हे. हे शेकडा दहा लोकांना पटता पटताच एक शतक काळाच्या उदरात गडप झाले. भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय वसतिस्थान ते देवालय. आमचे तत्वज्ञान पहावे तो देव चराचरी व्यापुनी आणखी वर दशांगुळे उरला. अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतीच्या आणि कळसबाज घुमटांच्या घरात येऊन राहण्याची जरूरच काय पडली होती? बोरी बंदरावर उतरलेल्या नौख्या प्रवाशाला सभागृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो तसा चराचरात व्यापुनी दशांगुळे उरलेल्या देवाला सारे जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळातच येऊन ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढवला होता न कळे. त्यांचं म्हणणं काय आहे? त्यांचं म्हणणं साफ स्वच्छ आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या मूर्तीपूजा करता, तुम्ही ज्या देवळांसमोर आणि दे देवळांमध्ये जाऊन दक्षिणा दान देता, पण त्याच वेळेला तुमच्या आजूबाजूला असलेले जी लोकं आहेत, जी एका प्रकारे काय परिस्थितीनं नाडलेली आहेत किंवा अडलेली आहेत, त्यांना मदत करणं हा सुद्धा हे सुद्धा एक प्रकारचं अध्यात्म आहे, हा सुद्धा एक प्रकारचा धर्म आहे आणि तो धर्म आपण पाळला पाहिजे हे त्यांना सुचवायचं आहे. तुम्ही केवळ आणि केवळ मूर्तीची पूजा केली आणि तुमचं वर्तन जर तसं ठेवलं नाही तर त्याला अर्थ उरणार नाही. मूर्तीपूजेचा फायदा कुणाला होतो तर तो केवळ पुजाऱ्यांना किंवा भटभिक्षुकांना होतो असं त्यांनी त्या त्यावेळेला मांडलेलं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की कुणीतरी एक व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला अडकवलेलं आहे, ती व्यवस्था ही अन्यायकारक व्यवस्था आहे, हा विचार त्यांनी त्यावेळेला मांडलेला होता. संत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, यांनी काय विचार मांडलेला होता? आपल्या संतांनी काय विचार मांडलेला होता?
ज्ञानेश्वर माऊलींनी काय विचार मांडलेला होता? तुकोबांनी काय विचार मांडलेला होता? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे म्हणताना म्हणताना त्यांच्या मनामध्ये काय भाव होता? चराचरात व्यापून राहिलेला विठ्ठल. आपली एवढी मोठी वारी जाते पंढरीची, त्यांना विचारलं विठ्ठल कुठे आहे, तर ते म्हणतात तुमच्या आमच्या पायात आहे. विठोबाच्या वारीला जाणाऱ्या माणसाच्या पायाला पडतात लोक, का पडतात? त्यांना असं म्हणायचं की वारीला जाऊन आला म्हणजे तूच विठ्ठल आहेस. मग जर एवढे पंधरा वीस लाख माऊली जर आपल्यासोबत चालत असतील तर ते माऊली केवळ त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी सुद्धा थांबतात असं नाही, मुखदर्शन घेऊन कळदर्शन घेऊन जातात. त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्ही या सगळ्या देवळांमध्ये किंवा एका प्रकारे काय अडकवून ठेवलेल्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये धर्म शोधू नका. आणि मुद्दा हाच आहे की हा धर्म जो आहे, हा हा जो क्रांतिकारक विचार आहे प्रबोधनकारांनी मांडलेला, हा क्रांतिकारी विचार आत्ताच्या हिंदुत्ववादी स्वतःला म्हणणाऱ्या लोकांना धोकादायक वाटतो, कारण त्यामुळे त्यांचं दुकान बंद होऊ शकतं. जर उज्ज्वला गौड या हिंदुत्वाचं कारण सांगून किंवा समर्थ रामदासांचा अवमान होत होईल अशा पद्धतीचं काहीतरी त्याच्यामध्ये आहे असं त्यांना वाटलं म्हणून जर त्या चित्रपट बंद पाडत असतील तर ते चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, कलाकार हे सुद्धा सगळे हिंदूच आहेत. आणि याचा विसर म्हणजे सोयीस्कर विसर पडतो. आपल्या राजकारणासाठी अशा पद्धतीच्या गोष्टींचा वापर उज्ज्वला गौड आणि बाकीचे सगळे लोक करून घेतात. खालिद का शिवाजीबद्दल त्याला हिंदू महासंघानं तशाच पद्धतीची भूमिका घेतली आणि म्हणून कलाकारांचं स्वातंत्र्य हे त्यांना दिलं गेलं पाहिजे. देऊळ नावाचा सिनेमा आत्ताच्या काळामध्ये प्रदर्शित तरी होऊ शकला असता का? इतका सुंदर सिनेमा गिरीश आणि उमेश कुलकर्णींचा, त्याच्यामध्ये प्रभावळकरांनी काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये नाना पाटेकरांनी काम केलेलं आहे. उज्ज्वला गौड यांनी जाऊन तो सिनेमा बघावा. नशीब त्याला उज्ज्वला गौड यांच्याकडे कुठलं पद नव्हतं आणि काय त्यांच्या त्यांना असं प्रोटेक्ट करतंय असं सरकार नव्हतं, नाहीतर देऊळसारखा एपिक सिनेमा, देऊळसारखा मास्टरपीस त्याला महाराष्ट्र किंवा काय एका प्रकारे चाहते मुकले असते. आणि म्हणून म्हणजे ही ही बाब जी आहे ही संताप आणणारी आहे. खूप चांगलं याच्याबद्दल काय रसिका आगाशे आहेत, त्यांनी काल एक त्याच्याबद्दलची पोस्ट पण केलेली होती आणि रसिका आगाशेंनी खूप सुंदर म्हटलेलं आहे, खालिदचा शिवा शिवाजीसाठी उभं राहिलं नाही तर कधी ना कधी मनाचे श्लोक बंद होणारच. त्यामुळं आज कुठल्या तरी मुस्लिमावर अन्याय होतोय, कुठल्या तरी बौद्धावर अन्याय होतोय किंवा कुठल्या तरी इतर धर्मीयावर अन्याय होतोय म्हणून आज जर तुम्ही शांत बसलात तर उद्या हे लोण तुमच्या दारात येणारच असं त्यांना म्हणायचं आहे.
खालिदचा शिवाजीसाठी उभं राहिलं नाही तर कधी ना कधी मनाचे श्लोक बंद होणारच, आपला नंबर येणार नाही असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सगळ्यांचा नंबर येणारच आहे. मनाचे श्लोक टीमच्या बरोबर आम्ही आहोत, पण मित्रांनो नाव बदलून हार मानू नका. मी नाव बदल जे बदललं गेलं किंवा बदलणार आहेत ते त्याच्याबद्दल मी कमेंट करू इच्छित नाही, कारण त्याच्यामध्ये खूप अर्थकारण आहे, खूप गोष्टी अडल्या नडलेल्या आहेत. आणि आत्ताच्या काळामध्ये सोबत आहोत म्हणणं आणि चित्रपटाला जाऊन तिथे बसणं आणि ह्या झुंडशाही करणाऱ्या लोकांना लोकांचा सामना करणं याच्यामध्ये अंतर आहे आणि ते अंतर पार करण्याची ताकद जी आहे ती एकूण समाजात आली पाहिजे, ती केवळ चार लोकांमध्ये येऊन फायदा नाही आहे. पुढे ते म्हणतात, आणि त्यांनी नंतर एक कविता जी आहे ती कविता तिथे उद्धृत केलेली आहे आणि ती मूळ कविता जी आहे ती मार मार्टिन निमोलर यांची आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये थोडे बदल करून ती कविता इथं लिहिलेली आहे. पहले वो इंडियाज डॉटर के लिए आए, मैं खामोश रहा क्योंकि मैं लड़की नहीं था. फिर वो खालिद के शिवाजी के लिए आए, मैं खामोश था क्योंकि मैं मुसलमान नहीं था. फिर उनके निशाने पर पर डॉक्यूमेंट्री वाले फिर उनके निशाने पर थे डॉक्यूमेंट्री वाले, मैं खामोश था क्योंकि मैं डॉक्यूमेंट्री मेकर नहीं था. फिर उन्होंने हम देखेंगे को अपना शिकार बनाया, मैं खामोश था क्योंकि मैं गाने नहीं गाता था. फिर वो कवियों के लिए आए, मैं चुप रहा क्योंकि मैं कवि भी नहीं था. फिर उन्होंने संतोष को दबाना चाहा, मैं खामोश था क्योंकि मैंने इंटरनेशनल कोलैबोरेशन नहीं किया था. आखिरकार एक दिन उनके निशाने पर मैं था और मेरे लिए आवाज़ उठाने के लिए कोई बचा ही नहीं था. मला असं वाटतं हीच वेळ आपल्यावर येऊ नये असं जर वाटत असेल तर khalid ka shivaji असेल, मनाचे श्लोक असतील किंवा <laughs> मला असं वाटतं की या पुस्तकाचा अर्थ न कळलेल्या ज्या त्या परिचारिका असतील, तर मला असं वाटतं की त्यांना या गोष्टींचा अर्थ समजून सांगण्याची वेळ आलेली आहे. ज्यांना अर्थ माहिती आहे त्यांनी अर्थ समजून सांगण्याची वेळ आलेली आहे. जे अशी झुंडशाही करतायत त्यांच्या विरोधामध्ये उभं राहण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आमचं आव्हान आहे, चित्रपटाचं नाव काही असो, मनाचे श्लोक या चित्रपटाचं नाव जरी उद्या बदललं तरी तो चित्रपट बघायला तुम्ही नक्की जा, आम्हीही नक्की जाऊ. khalid ka shivaji नक्की बघा, ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर बघता येईल त्या त्या प्लॅटफॉर्मवर बघा. आणि असे जे भंपक सो धर्माचे ठेकेदार आहेत, ज्यांना वाटतंय की आपला धर्म देवळांमध्ये आणि या सगळ्यांमध्ये आणि काय याच्यामध्येच राहिलेला आहे, तर त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आवाज बुलंद करा, कारण ही ती वेळ आलेली आहे. आणि समर्थांच्याच मनाच्या श्लोकमध्ये म्हटलेलं आहे, ते कदाचित कसं आहे की ही जी लोकं भांडतात आणि ही जी लोकं रस्त्यावरून आरडाओरडा करतात ती लोकं वाचत नाहीत. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे मनाच्या श्लोकामध्ये? मदे मत्सरे सांडली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जयाचे उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुखसंवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दम दंभ सोडा, ॲरोगन्स सोडा, हे समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि वादविवादापेक्षा सुखसंवाद करा आणि त्याच्यातून जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जर सर्वोत्तमाचा दास व्हायचा असेल तर मला असं वाटतंय की या गोष्टी ज्या आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. बाकी ज्या पद्धतीनं ही अशा पद्धतीनं याच्यामध्ये सरकारची भूमिकासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की उज्ज्वला गौड असतील किंवा अजून कोणी लोक असतील, khalid का शिवाजीला विरोध करणारे असतील, मनाच्या श्लोकला विरोध करणारे असतील किंवा देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे वाटली म्हणून त्यांना अपमानित करणारे असतील, या सगळ्यांविरोधात जर कठोर कारवाई झाली असती तर अशा पद्धतीची हिंमत कुणी केली नसती. पण ह्यातलं कुठलीही गोष्ट यंत्रणा आणि सरकार नावाची गोष्ट करणार नाही, कारण की अशाच पद्धतीच्या मूर्खपणाचा फायदा जो आहे तो घेतला जात असतो आणि मग अशा लोकांना प्रोटेक्ट करून एका प्रकारे एका मोठ्या समुदायावरती दबाव बनवला जात असतो. पण हा दबाव झुगारण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे, कारण की आज जी गोष्ट मृण्मयी देशपांडे आणि त्यांच्या टीमसोबत घडते आहे ती कदाचित उद्या तुमच्या आजूबाजूच्या, तुमच्या मित्रांच्या, तुमच्या नातेवाईकांच्या कोणाच्याही बाबत घडू शकते. त्यामुळं विवेक जो आहे, सत्सद विवेक जो आहे तो मला असं वाटतं जागरूक ठेवण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. आणि विनंती आहे सरकारलासुद्धा, विनंती आहे गृहमंत्र्यांनासुद्धा, गोष्ट छोटी वाटत असली तरीसुद्धा अशा गोष्टी खूप मोठा परिणाम करतात. मुख्यमंत्री हे खूप उत्तम वाचक आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज आहे. त्यामुळे त्यांनी अशा सगळ्या लोकांना रोखण्याचं काम जर केलं तर भविष्यात अशा पद्धतीनं कुणी आतताईपणा करणार नाही, आगाऊपणा करणार नाही आणि शेकडो लोकांच्या मेहनतीने बनलेल्या कलाकृती अशा चार लोकांनी जाऊन बंद पाडण्याचे प्रकारसुद्धा घडणार नाहीत की ज्याच्यामुळे कलाकृतीचा अवमान होतो, कलाकारांचा अवमान होतो, निर्मात्यांचा अवमान होतो, लेखकांचा अवमान होतो, संस्कृतीचा अवमान होतो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा अवमान होतो. मला असं वाटतं की हा महाराष्ट्राचा अवमान बंद करण्याची जबाबदारी सरकारची. तुमचेही काही मतं असतील, कमेंट्स असतील तर ते निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.